तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता वाजले जवळजवळ दहा आणि मी आलो इकडच्या शेतामध्ये आपला हरभरा करायचा आहे. हळूहळू हळू ट्रॅक्टर चालवतो, रस्ता थोडा खराब आहे. मशीन एकदा लावायची, हरभरा करून घ्यायचा. आणि आज आहे होळी, तर होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही व्हिडिओ उद्या भेटेल, म्हणजे होळी होऊन गेलेली असेल तरी पण असू द्या.
इथं हरभऱ्याची डाळ निवडून स्वच्छ धुवून घेतली. इकडं कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे गरम व्हायला, त्यात तेल थोडंसं हळद थोडीशी टाकायची आणि डाळ शिजायला घालायची. आता तुम्ही म्हणसाल कुकरमध्ये का लावली, तर आपली डाळ आहे ती आम्ही इथल्याच पाण्याने मी भिजत घातली होती हरभरे डाळ करायच्या आधी, त्याच्यामुळं ना डाळ शिजत नाही, कुकरला जरा चांगली शिजती. ही आपली जुनी डाळ आहे, एक दीड वर्षापूर्वी आपण केलेली, थोडीशीच राहिली आता. आता हे संपल्यावर नवीनच, तर ह्यात टाकून घेते मी. पाणी आधी थोडंसं गरम होऊन देते डाळीचं. इकडं डाळ शिजायला घातली, झाकण लावून ठेवते आणि इकडे तोपर्यंत नाश्त्याची भांडी धुवून घेते.
वारं कसं आहे बघ, वारं नाही का? कसं लावायची बघावं लागेल मग. बघ बरं. हां, इकडंच आहे ना, मग हे इकडं पश्चिमेकडे तोंड करावं लागेल, म्हणजे भोंगा इकडं ह्याच्याकडे येतोय. हा हो हां.
कुकर झालाय, आता उघडायची वाट बघू. आणि इकडं भात पण होत आलाय. इकडली कामावरून घेतलेली. आणि काय चालली रे तुमची चर्चा?
दादा काय म्हणते, घर आवरायचं मला तर आवडतच नाही. दसरा दसरा काढायचं.
का रे
अ काय ते दसरा काढाय आवडतच नाही मला.
का रे?
काय तर परत वाटतं दसरा काढल्यावर आपण इतकं घाण होती घरात, आपण तसंच राहतो.
उलट डोकं आहे ह्याचं.
म्हणजे घाण बाजूला निघल्यावर असं वाटतं का की घरात इतकी घाण होते ना आपण तसंच राहत होतो, आणि तरी बी काढाय आवडत नाही का?
परत काय आपलं हायला आता कसं भारी वाटतं आपल्याला, वाईट वाटून घ्यायचं नसतं का वाईट वाटतं आपल्याला काय का
येड आहे का नाही याचं डोकं?
काय नाही बाबा, चांगला आहे माणूस.
आज आज कसं वाटतंय मला सांग
हं, काय?
स्वच्छ करायचं तर रामच राहिलं, घाण करायला एक नंबर आहे.
बापू ना.
तू का नाही आपण म्हणली ती ती स्वतः नाही.
ती ती असं तू म्हणतोय, असं तू म्हणतोय.
मी मी काहीच म्हणत नाही. तू तुझ्या तोंडातनं शब्द निघले ते तुझे झाले का नाही?
नाही.
बाईच्या तोंडात शब्द निघलेली बाईची झाली ती.
नाही.
मग माझ झालं कसं?
बापू बापू तू तुझ्या बेडवर किती राडा करून ठेवतो ना, आवरून ठेवलं वा असं करत कोणी येतं.
<laughs>
त्याला दुसऱ्याने आवरलं तर काही वाटत नाही. आवरा आवरा मस्त. स्वतः अजून घाण करायची.
सुधर अरे सुधर जरा सुधर. बरं उठा, गाई पाणी पाजून घ्या आता. तू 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 हां तू उठायचं, आम्हाला दुसरी काम आहे ती.
मीच की.
उठ,
चल झालं.
ओक.
नाही तू पुरण वाटून दे मला आता.
हम्म. का उगं टाकतोय मी?
सगळ्या घरात करू नकोस, झाडून काढायला लावणार तुला अख्खं.
अगं सगळीकडे गेलं तर मी उचलून चिटकून ठेवलं होतं एका जागेला, तर उगाच येडसारखं करते.
आणि ते पाणी सांडायचंय का?
कुठे गेलं दुसरं?
पाणी सांडायचंय का? मग
पाणी कुणी काढलं यातलं? काल भरलं की त्याच आहे
काल भरलेलं, मग माणसाने वापरायचं नाही, प्यायचं बियचं नाही का?
नाही त्यात त्यात
डाळीला घेतले ताजं पाणी, डाळ शिजू घालायला
ताजं आहे. ताजं कुठलं पाणी ताजं कसं?
ताजंच असतं.
हम्म.
ज्या भांड्यात ज्या दिवशी नवीन भरले का ते ताजं पाणी, भांड्यात भरून ठेवलेलं पाणी शिळं असतं. आणि विहिरीत रोज ताजंच असतं, कारण ते जमिनीत आहे.
हम्म. हम्म.
भांड्यात ठेवलेलं पाणी शिळं होतं. जोपर्यंत जमिनीवर आहे तोवर ते ताजं असतं, लक्षात राहू दे. आला फोन मित्रासनी, काय काम बी म्हणायची काय रे तुझ्या? हा चोवीस तास फोन करत बसते ती.
हम्म. तुमच्या व्यासाला
बघ कोणाचा फोन आहे.
त्याच्याच मित्राचा आहे, व्हिडिओ कॉल करते ती.
तर हे असा ढिगार आहे, एवढा मोठा ढिगार आहे. बाया कधी येतो म्हणल्या त्या का? लवकर घ्या करून, तासा दो तासा दोन तासात होऊन जाईल. हां लावतो की. खाली हातरायला कागद आहे का? आहे ना, बरं चला. हा तिकडच्या पलीकडच्या बाजून लावावं लागणार, कारण वारा असा आहे ना, वारं दक्षिणेकडून उत्तरेकडं वा वारा आहे. अशी इथं लावावं लागेल मशीन अशी. हम्म? कागद इकडं हातराव आणि लावू.
पाणी पाजलं का रे गाई वासराला? पातेल्यात ठेव पाणी कळशीनं आणून, त्याला नको सोडू, ऐकत नाही. मी आमटीला आपल्याला इकडं कढीपत्ता आणि रानातला कांदा एक घेऊन जाते.
पत्ता तिकडं आहे.
कांदा आणते की मग आजात काढ, पाणी आहे म्हणल्यावर. बापू राहू दे, मग होळीला फोडायला होईल. नारळात पाणी असलं तर होळीला फोडायला होईल, राहू दे.
निघला की. अरे खोबरच झालंय त्याचं चांगलं.
दुसरा बी फोडू काय?
फोडून ठेव, फोडून ठेव, भाजीला होते. अरे अरे खाली खाली घाण करतो रे, तसंच टाकून ये बाहेर. आणि दुसरं पण फोडून, त्यात पाणी आहे का बघ.
हा असं काढायचं होतं काय?
तर झाला हरभरा आपला. तर मशनीवर टाकला इथं. इथं पुढं तीन टाकले ते आणि इथं दोन बाचके टाकलेले आहे ते. ह्याला बांधायचं ना असंच जाऊन द्यायचं आता.
आता पुरण परतायला चालू आहे आपलं. मस्तपैकी असं पुरण परतून घ्यायचं. कोरडं कोरडं झालं पाहिजे एवढं परतायचं. एक दहा ते पंधरा मिनटं चांगली लागते ती पुरण परतून घ्यायला. गुळ खिसून टाकलेला आहे. गुळाचं खडं असलं तर अजून वेळ लागतो, पण बारीक खिसल्यामुळे पटकन होईल आपलं, दहा ते पंधरा मिनटात होऊन जाईल. पूर्ण हे वितळवून घ्यायचं आधी गुळ, परत आटरून येते अजून ते.
का महादेवा काय चालू आहे?
का काय शेळ्या?
बर,
हा,
किती आहे ते शरीर?
चाळीस पन्नास आहे ती सगळी.
पन्नास एक.
होय,
बरं गेलं. खोंड पिंड आहे का नाही दिला का?
इकली की का?
शिकली का?
इकली का?
होय, गेल्या वर्षी शिकली आहे ना.
नाही नाही, आता इकली की अजून.
परत हे माझं एक खोंड आहे बघ, इकायचं घ्यायचं असलं कोणाला.
होय, बरं बरं, मी आला तर व्यापारी घेऊन येतो मी.
बर बर बर.
चालतंय.
काय अजून?
काय नाही देवा, आता निवांत आहे. गाय आहे त्या इशी.
इशिक लका इस गाई र शर्ट बी इस गाई कोण बघतं एवढं?
हो, मीच असतो मालकीना मी.
काय बोलतो? दोघ जण लेकर
हा, लेकरं शाळेला पुरी.
आणि पोरग नाही का?
पोरगा ना आपल्याला. हा.
लय भारी यायला का मग तुझं? पोर नाही ते तीच बरं आहे.
पोरगा नाही, पोरगा.
पोरी जीव लावते तर आहे का नाही?
हा, पुरीला जीव लावतो.
पोरांचं काय खरं नाही.
हा
शेरडो का तापा कसा निघालाय शरडाचा, आहे का नाही?
हा हा, शेरं निघते ती सगळी.
आता पहिल्यासारखी रानं राहिली नाही तरी हिंडायला.
नाही, काय नाही राहिले.
पहिले ही माळ हिथून तिथून रिकामाच होता लागा.
सगळी माळा मोकळी होती.
सगळी माळ मोकळी होती, आता सगळी शेती करायला लागली, गुंतली लागा सगळी.
समजी गुतायला लागली. हो,
आता काय राहणार?
आता काय मग काय मोरघास केलाय दोन लाखाचा.
दोन लाखाचा मुरगास म्हणजे इकात घेतला म्हणजे.
हो, तुका घेतला कुठलूला.
हा मग गाय माहिती म्हणल्यावर लागतंय तेवढं.
हा, वीस बावीस आहे सगळी.
चालतंय चालतंय, चलू का?
हा हा.
काय झालं तुमचं व्हिडिओ?
त्यांच्यासाठी काय एडिटिंग करतोय. आज होळी आहे आणि होळीचं आज काय होळी, होळीच्या शुभेच्छा पण दिल्या सुरुवातीला. आता व्हिडिओ येईल थोड्या वेळानं, थोड्या वेळानं म्हणजे तर काय म्हणते बोल की.
मी म्हणते भजी कशाच करायचं, गोसावळी भेटली तर गोसावळ्याचं करू, पालक करू की कांद्याचं करू?
एक काम कर, तिन्ही मिक्स करून टाक.
बघा खाल्लं पाहिजे.
खाल्लं गोसावळं, पालक आणि हे ह्यांचं असं मस्तपैकी भजी बनव.
बरं चला मी आण. हे ही तीन पॉईंट झालं तुमचं. तुमचं कुठला पॉईंट आहे हो?
हे माझं काय नाही, तुम्हाला जी पद्धत
हा तू कुठला सांगितला होता?
काय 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 कुठलं पण
ए माझं काय नाही, तुम्ही जसं बनवता तसं मी खातो, तसं काय नाही माझं.
त्यांना बटाटा सांगितलं. बर
जर त्यांना पाहिजे असलं पालकाचं कांद्याचं तर तसं बनवा, माझं काय नाही, मी काय बनवा.
त्याला बटाटा पाहिजे.
बटाटा नाही
बटाटा नाही तर मग कसं?
चल मला शो हुडकू लागाय रानात. रानात आपल्या काय गवत नाही असं झालंय का?
काय बटाटे बटाटे इकडं बेडग, तिकडं बेडग तेवढा आणा आणि उघड काढा.
चल मग. हां हां बरं चला मी आणते भाजीला. इकडं सुरुवातीला मी मिरच्या घेते आपल्याला. मिरच्या आता ह्या कवळ्या त्या परत लागलेल्या, पहिला भर संपला. एखादी एखादी मोठी बघूनच घेते. आणि इकडं गोसावळं बघा कसं झालंय. हाय ती पलीकडे वेलाला, पण सुरुवातीला मी मिरच्या तोडते. तर गोसावळे अशी मोठी मोठी झाले ती, तुटत नाही ते, ह्याचा अर्थ थोडंसं निबार झालंय. ही भाजी योग्य आहे, भजी करायच्या लायक नाही राहिलं. बरीच आहे ती हो का, तिकडं पण आहे, अशी इथं पण आहेत, पण भजी करायसारखी नाही ती. सगळीकडे आहे ती तशीच. जाऊ द्या. इथं कांदा थोडंसं ना घन आहे, जर मोठं येतं म्हणून ठेवलं ते उपटून. आता संध्याकाळी बारीक करून घेऊ. एक कांदा एक घेतला. इकडं पालक आहे, पालक काढू आता. आणि ह्या पालकांवर मधमाशांचा आवाज बघा किती आवाज येते. असा पालक आहे कुठं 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 ते काढून घेऊ ताजा ताजा मस्तपैकी.
बटाटा, मिरची, पालक, कांदा घेऊन आले, आता भजी तयार करू.
कशाच भजी करतो?
बटाटा.
बटाटा होय.
हम्म. एक घाणा काढते तुला आधी सेपरेट आणि मग सगळं मिक्स करते.
हां, बर.
इकडे मिरची भजी केला आहे बघ.
मिरची भजी खाऊ काय?
थांब जरा, देवाला आधी काढून ठेवू दे.
बर बर.
तर पोळी, कुरवडी, भजी, भाजी आणि भात. तर आज उपास आहे आपला गुरुवार, उपास सोडून घेऊ. तुम्ही सुद्धा जेवायला या सगळ्यांनी. तर इथं ताट तयार झालंय आपलं आता. तर रांगोळी काढली, आता होळी तयारी करायची आहे सगळे. ते चालले लाकडं आणायला. कापूर आहे का? आणलाय का?
आणले की. पेटले. थांबा, आधी पूजा करू दे. किती घाई तर झाली तुम्हाला.
ठेव की निवड ठेवू.
काय चाललंय काय चाललंय?
खेळतो ह्याच्याबरोबर
त्याला एक मस्ती वाटते म्हणून त्याची ती खेळतोय, तुम्ही काय त्याला अजून हे करता हाय का?
जरा त्याला असं खेळलं ना त्याला बरं वाटतं, जरा थोडं बरं वाटतं. लय दिवस झालं त्या संग खेळलो नाही.
डॉन गेलं पळून गेलं.
डॉन
डॉन जर वेळेस पूजा करून देत नाही म्हणून पूजा करताना त्याला एक पोळी आणली होती, पण ती ह्यावेळेस पूजा करताना आलाच नाही.
दे दे चार की त्याला.
चारा की मग त्याला
डॉनला एकट्याला गट्टू गट्टू आहे की तिथं, त्याला लय वाईट वाटेल माहिती आहे का, दोघांना विचारावं लागेल.
चारा अर्धी अर्धी. अगदी त्याच्यावर मी सगळं आणलं होतं.
चला
डॉन
चला चला, ही कोणाला
पळून जाऊ नको डॉन, म्हणून तुला होळी दिवशी पोळी देते बघ.
ये इथं ये पाटावर खा, ये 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 चल ये चल गट्टू चल तू बी ये. गट्टू रा गट्टू रागाला गेला, गट्टू रागाला गेला.
मग नाही नाही
अरे गट्टू चल.
आला आला की
गट्टू तुकडं पाडत नाही,
हा सगळं आऊ खाऊन टाकले. हे बघा अजून.
तुकडं बिकडं पाडत नाही, डायरेक्ट गटकन. होय काम तमाम.